भेटला बाबा आकाश भाऊ. कशात आकाश भाऊ? मजेत ना? आता आम्ही जातो झोपायला, आम्ही लय थकलोय.
अरे हाणतो डेंजर बाबा रे. स्टेपनी ना स्टेपनी चार वेळा अशी ढकलली. पडती ना डायरेक्ट आधीच्या कमरच डायरेक्ट. मी तर आली घरी. संपला विषय.
हे आमची पुढची तयारी चाललेली.
या पुढे किती वेळा कसं तरी वाटतं.
तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत. या या या. तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपल्या यूट्यूब चॅनल शुभ्स व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी 2000 करोड नंतर वर्षानंतर मी परत स्वागत करतो, कारण आपले ब्लॉग परत काय आलेच नाही आणि काय कामानिमित्त मी पण जरा कामात अडकलो आणि ज्या वस्तूमध्ये ज्या गाडीत बसलोय ते आपले स्वतःचे, त्याची स्टोरी आपण नंतर सांगूया. पण सगळ्यात अगोदर तर आपण निघालोय एका ठिकाणी, देवस्थानी ठिकाणी. तर बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी सांगतोच. तर पहिला आपण CNG टाकूया आणि बाकीच्या गोष्टी CNG टाकल्यानंतर करूया. तर मित्रांनो, तुम्हाला गाण्यावरून समजत असेल की आपण चाललोय कुठं. तर आपण चाललोय काळूबाईसाठी. मगाशी झाले मला 1 ते 1.5 तास निघून. आता मी खोपोलीमध्ये आहे. आमच्या फास्टॅगने आम्हाला धोका दिलेला आहे, त्यामुळे आम्हाला कॅश आमच्याकडे नाही आहे. पण आम्ही आता कुठेतरी पुढं गेल्यावरती थांबल्यावर कॅश काढू आणि टोल नाक्याचे आपले जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू. आणि माझ्या संगती जसेच की आहेत योगेश माझ्या संगती आहे आणि आतिश माझ्या संगती आहे. तुम्हाला दाखवतो मी. हा योगेश आहे आणि आतिश आहे. आतिशला कुठला कुठला होंदाड आला काय माहिती, त्याचं तोंड लई देखणं आहे, पण तो दाखवत नाही असं वाटतंय मला. तर मस्त प्रवासाची मजा घेत घेत आम्ही निघालोय काळूबाईला, म्हणजे वाईसाठी. तुम्ही पण मजा घ्या व्हिडिओची आपल्या. बाकीच्या गोष्टी रस्त्यामध्ये आपण करूयाच. आणि बाकी झाले आपले मित्र, तर तेही निघालेत पुढून, आपल्याला मध्ये रस्त्यात भेटणार आहे, तर त्यांच्याशी आपण भेटूया, गप्पा मारूया आणि प्रवास हा एन्जॉय करूया. तर तुम्ही बघताय मित्रांनो, आपण आता लोणावळ्यामध्ये आहे आणि आता थोडी ट्रॅफिक सुटलेली, आता परत ट्रॅफिक पुढे लागणार आहे, कारण मला दिसतंय इथं, म्हणजे तुम्हाला दिसतंय का बघा समोर, कारण गाडी आता पुढे जाऊन थांबणार आहे परत, कारण मित्रांनो, आपण स्वारगेटला आलेलो आहे आणि वाजलेत 1:45. स्वारगेट फिरून फिरून आलो, पण स्वारगेटलाच आलो फायनली. मित्रांनो, परत बऱ्याच टायमानंतर सगळी आपली मंडळी आहेत ना. अरे बघा ना इकडे कॅमेऱ्याकडे, काय इज्जत बिजत आहे का नाही आम्हाला?
काळूबाईच्या यात्रेनंतर ना.
हा, तर आता आता भेटलो, आता इथून आता पुढं परत निघतोय. बाकीचे आता आकाश भाऊच्या गाडीत आहे आणि बाकीचे आपल्या गाडीत येतील. तर आकाश भाऊ फोनवरती बोलतायत, त्यांच्याशी तुम्हाला नंतर भेटवतो मी. तर आता हे बाकीचे ॲडजस्ट होत आहेत गाडीमध्ये आणि बाकीचे आपल्या गाडीमध्ये ॲडजस्ट होतात, कारण गाडीमध्ये थोडं लगेज येते आपण. तर बाकीचे जे आलेले आहेत ते येतात, त्यांना आपण आपल्या गाडीत घेऊन पुढे निघूया आता.
मी मला तू घेतलं पदरात, तुझ्या विना एक दिस मला कटना, तुझ्या विना एक दिस मला कटना. अगं काळू तुझ्या डोंगरावर मला जात जाऊ वाटना, जात जाऊ वाटना, काळू तुझ्या डोंगरावर जात जाऊ वाटना, जात जाऊ वाटना. माझ्यावर करमत नाही आई करून विचार, असं वाटत राहावा येऊन तुझ्या डोंगरावर. आकाश कार्तिक तुझा गुण गातला,
आकाश कार्तिक तुझा गुण गातला, काळू तुझ्या डोंगरावरून मला जाता जाऊ वाटना, जाता जाऊ वाटना, काळू तुझ्या डोंगरावरून मला जाता जाऊ वाटना, जाता जाऊ वाटना.
ध्यान मनात.
हे तर आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे आणि इथून दिसतंय समोर तुम्हाला, तर ते आपण उद्या बघूयाच. तर आकाश भाऊ आहे तिथंच, भेटले भेटले आपल्याला भेटले बाबा आकाश भाऊ. कशात आकाश भाऊ, मजेत ना?
मस्त.
आता आम्ही जातो ना झोपायला, आम्ही लय थकलो.
वाई मार्ग आला, वाईने आला, वाई मार्गे आला का?
ते झालंय कसं? हां, वाय वाय नाही, बोरवर ना आलो, एवढा नाही आहेच नाही.
रस्ता
आम्ही एक रस्त्यामधून एक होता, तो चांगला भेटला आम्हाला परत.
शिरवळवरून पुढं खराब होते ना,
हां, तिथून थोडं फक्त खराब आहे थोडा रस्ता, पण भेटला चांगला. पण
आम्हाला येऊन.
आम्ही दुसऱ्या मार्गे आलो, आकाश भाऊ वाई मार्गे आले आणि बाकी सगळे आहेत आतमध्ये. बघू आता बाकीच्यांचं काय चाललं. कुठे आहे रे?
आहेत आहेत मंडळी अजून जागेच आहेत. हा मनोज भाऊ, Good morning.
बाथरूम आहे ते.
Good morning. काय गुड मॉर्निंग?
कुठे
तर मित्रांनो बाकीच्या गोष्टी आपण सकाळ करूया, तर आराम करूया. उशीर झाला म्हणजे सकाळी झाली आता मला 5 वाजले आता. तर उद्या सकाळी नक्की भेटू लवकर.
काय बाहेर म्हणे, बाहेर वातावरण आहे खतरनाक.
हां
बाहेर तू कसली गाडी आणतो डेंजर बाबा रे.
काय म्हणतो?
स्टेपनी ना स्टेपनी चार वेळा अशी ढकलली, पोट बी ना डायरेक्ट आधीच्या कमरच डायरेक्ट. मी तर अलीकडे बाहेर शेजारी आतीच.
आमचा काय विषय झाला होता इथं, त्योच त्योच म्हणला यांना भिंगरीच आहे काय माग.
बेंगरे नाही असता जर रस्ता बेकार होता का महाराज? जो फक्त दोन.
हे मित्रांनो good morning, good morning from Mandhardevi Kalubai मंदिर आहे. मंदिर आहे आपल्या ते पाठीमागे आहे. आपल्या रूम आजच्या आतमधनं व्ह्यू दिसतो होतो, तुम्हाला दाखवतो. इथं समोर दिसतोय हा व्ह्यू आहे सकाळचा, मॉर्निंगचा. सकाळचे आता 11 वाजले.
आवाज कसा कमी झाला बा? ब्लॉग चालू झाला डायरेक्ट कमी आवाज.
म्हणून तर मला दाखवू का नको म्हणलं. बाकी सगळे आता उठलेले आहेत, एक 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 करून फ्रेश होत आहेत. आम्ही फ्रेश झालो की आम्ही परत तुम्हाला सांगूच ना की आम्ही करणार काय. आणि ब्लॉगमध्ये तुम्ही राहा, एन्जॉय ब्लॉग करा. आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दिसणारच आहेत की आज काय काय होणार आहे काय काय नाही. तर कंटिन्यू राहा आपल्या संगती. आम्ही पण फ्रेश होतो आणि लगेच तुम्हाला भेटतो. तर मस्त की फ्रेश झालो, आंघोळ केली आणि बाकीच्यांची पण चाललेली. तर मी खाली चाललो होतो, तर मला तुम्हाला सांगावं की फुल ऑन मस्त वाटतंय, गारगार वातावरण एकदम गोड गोड आहे. आणि थंडी पण अशी जी आहे ते पण एकदम एकदम गोड आहे, गोड आहे. सकाळ सकाळची थंडी, सकाळ नाही आता दुपार तर झालीच म्हणा, 11:30 वाजलेत. बाकीचे आहेत खाली, बाकीचे अर्धे वरती आहेत आणि अर्धे बाथरूममध्ये आहेत. तर बाहेर आलो होतो तर आणि आपल्या हॉटेलच्या खालतीच आपल्या ओम नमो आदेश जय मल्हार. आणि ह्यांच्या पाठीमागं तर बापरे तुम्ही तर बघितलेलं आहे पूर्ण नवनाथ आपल्या संगतीत असतात आकाश भाऊंचे.
खूप मस्त वाटतंय. आणि तुम्हाला बराच टाईम झाला मी सांगितलं नाही, ही जे आहे ते आपण परचेस केलेली होती मधी आणि बिझनेससाठीच घेतली होती. छोटं मोठं चाललं आहे आपलं, बघताय तुम्ही. तर आता चाय आले, चाय पिऊया. माझ्या संगती आहेत मनोज आणि कार्तिक आहेत. सकाळ सकाळ एकदम चाय आलेला आहे. चाय प्यायला या आता सकाळ सकाळचं.
चहा स्नॅक्स खातोय आम्ही या.
हां, मनोजचे चालले स्नॅक्स खाणं, आमचं आता चाय. दादा बिस्किट घेतो.
येते ना.
हा दिसतोय दिसतोय.
लाईक बिक.
कपडे घातलेले काढायला लावले मला त्या म्हातारीमुळे, त्यांच्या दारावर न्यायला लागतंय ना. पोलिसांचा काय
पहिलं
वाईट आडावून
मित्रांनो,
बोला की.
तुम्ही टाकतान बिकतान उगाच. ए डब्बेवाला आहे डब्बा. हे मिठी बघा ना याकडे, हे मिठी
मॉडिफाय केलं क्वालिटी होती ना ही.
कुठं भेटत चांगलं?
गुरुजी तेवढं साजून बेंद्राचं लावा ते नाही का काल लावलं.
आहे ना, ते थोडं होतं ना पुढं.
आम्ही आता वाईमध्ये आलो होतो खालती.
वकलेलं टाका ना, वकलेलं एक नंबर.
वगळेलं काय यार, कुठे आला परशा?
हा.
आमच्या आदेश रावांना काही गाडी काय सहन झाली नाही, म्हणून त्याला झाले थोडेसे लूज मोशन, नाही म्हणू शकत, उलटी झाली त्याला, नाही त्याला गाडी सहन होत. पाठीमागं तो त्याचा कार्यक्रम चालू आहे त्याचा पाठीमागं माझ्या.
आणि आता काय येतं, आकाश भाऊला कपडे घ्यायचेत वाटतं, म्हणून आम्ही आलो तो खालती. बाकी आहे तुम्ही सांगते अजून.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहे गुरुदत्त शॉप मध्ये. कशा गुरुदत्त आहे ना दुकानाचं नाव?
महालक्ष्मी.
महालक्ष्मी, सॉरी. तर आज लोक खूप अनोखा अशी लोक आहे दादांचा, कारण बेडशीट नाही म्हणता येणार, पण आज मला दादांचं पटलं आहे की दादांनी एक नवीन लुक आज निर्माण केला आहे.
दादांनी बेडशीट घालून आले. चादर.
निर्माण हा
आणि हा मग बघा की, कारण निर्माण निर्माण आपलं
कार्तिक दिनकर ऑफिशियलचे सर्व सर्व निर्माता.
निर्माण
तर अशाच प्रकारे इथं शॉपिंग चाललेली आहे. वाईमध्येच आहे. वाईमध्ये काय दुकानाचं नाव आहे?
महालक्ष्मी.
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 महालक्ष्मी कलेक्शन त्या दुकानाचं नाव आहे. आणि हे सर्व सर्वे
पाहू शकता खूप छान प्रकारे इथे
त्यांची ड्रेसिंग चाललेली आहे. तर हे ट्राय करून बघतायत. तर बघून घेऊ आपण काय आहे काय नाही. हे काय चाललंय?
रामानंद उगलेचा लुक वाटतोय मला. रामानंद उगले गुरुजी हे घाला एकदा, हे एकदा ते झालं.
हां, हे घ्या.
गोपी भारी
हे आमची पुढची तयारी चाललेली आहे.
भाऊ घाला
घोडा
केस फक्त आज घाला.
कसला वाटतंय?
ऍडजस्टमेंट बाबू
वा.
बसलं का?
चल चल चल.
पॅ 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 पॅ. या पण टीका नाही का, कसं तरी वाटतंय.
हा एक एक.
हा
टीका नाही का? हे फुल काढ ना व्यवस्थित.
बाजूला व्हा बरं लेकरं.
हा
हे राहू दे.
परत हा
बोलवा ना जरा लवकर.
हा हा घ्या.
ए, अरे काय पण शूट करते रे बाबा, तो व्हायरल कर. व्हायरल झालं पाहिजे तुम्ही.
फायनल डिसिजन झालेलं आहे. हे जे आहे घेतलेलं आहे, घ्या. तिथून कपडे घेतल्यानंतर ॲक्च्युली कपडे शिवायला दिलेत. तिथून आल्यानंतर आम्ही आलो आहे. हां, अहो बस का, आपण पहिलं गणपती दाखवू द्या. आपण पुढे गेलो तुम्हाला दाखवतो. पहिले ह्यांना बघून घ्या तुम्ही. काळूबाईला आलात तर नक्की यांना भेटा तुम्ही. काळूबाईमध्ये असतात मांढरगडावरती.
दर्शन झालेलं आहे आपलं. बाजूला ही नदी. ॲक्च्युली इथं ना मी लहानपणी आलो होतो. लहानपणी म्हणजे 8वी 9वीत असताना आमची शाळेची सहल इथं वाईमध्ये एकदा आली होती, त्यावेळेस मी आलो होतो. त्यानंतर ह्या गणपतीला मी सेकंड टाईम येतो आहे आज. आणि हे समोर जे दिसतं बारकी नदी आहे, पण याचं रूपांतर कधी परत मोठ्या नदीमध्ये होतं पावसाळ्यामध्ये. हे मंदिर. तर वायवरनं परत आम्ही हॉटेलपाशी आलेलो आहे आणि कार्यक्रमाची वेळ 3ची आणि आता वाजले 3, 3:15 झालेत, 3:19 झालेत. आता हे चाललेत पुढं, बाकीचे सामान जे आहे ते आपल्या गाडीत टाकून पुढं जाऊया.
तुला धावजी पाटील हाक मारी काळूबाई ग, तुला धावजी पाटील हाक मारी काळूबाई ग, तुला धावजी पाटील हाक मारी काळूबाई ग, एका पडतो या दमानी सात जोडीला धावजी गुणी, मान कपाळी चंद्र लावती कुंकावर, मान कपाळी चंद्र लावती कुंकावर, मान कपाळी चंद्र लावती कुंकावर, काळूबाई येत खेळती मांढर डोंगरावर, काळूबाई येत खेळती मांढर डोंगरावर, काळूबाई येत खेळती.
नमस्कार मित्रांनो.
अरे नमस्कार झाला की सकाळी, आता किती वेळ नमस्कार करतो आम्ही, तुला फेमसच करतो.
पुन्हा एकदा तुमचा या
हां हां. तर कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही बसलो होतो वरती येऊन आणि चाय झाला आमचा आताच आणि आता निघणार आहे मी इथून आता 10 ते 15 मिनिटामध्ये. तर बाकीचे काही छोटे छोटे क्लिप मी टाकलेले आहेत, तुम्ही एन्जॉय केला असेल ब्लॉग. आणि बऱ्याच अजून जर काय प्लॅनिंग असेल तर तुम्हाला नक्की सांगतो मी. कसं आहे? धार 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 होतं पाठीमागं. कसं व्हायचं रे?
चला काळूबाई चला.
भले.
पाणीच नाही.
पावन धरती
पडलं पडलं थोडस.
बोलता मांढरच्या कायच चांग भलं.
आई काळूबाई असंच भाऊला यश द्या आमच्या. नाही राहू द्या प्रसाद, त्याला धुवून घ्या.
हा, ते पावन झाले नाही.
टाकून द्यायचं. असं टाकून पाठी.
गाडी.
हे गाडी मागं गाडी, मागं गाडी पण.
असं फेकून असं मागं. असं टाकतो ना डायरेक्ट असं.
हे असं नाही. गाडी आहे मागं. हळूहळू सावकाश ते. हे दे बा पाणी हातावर.
तर रात्रीचे 12 वाजलेत आणि आम्ही वरती आलो. जसं तुम्ही बघितलं असेल आपल्या गाडीचं आम्ही पूजन बिजन केलं, म्हणजे आकाश भाऊनेच केलं, त्यांच्या हस्तेच आपण केलं. आणि ते बाकीचे येतात फोटोशूट करून वरती, आता आम्ही चाललो आहे खाली. तर मित्रांनो हा ब्लॉग आहे ना आजच्यासाठी एवढाच ठेवूया. भेटूया कुठल्या तरी नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि लाईक करा. चला बाय.